हॅलो आशिष.
हा, बोल ना शीतलताई.
अरे, तू काल ती पोरगी पाहायला गेलता, आली की नाही पसंत?
पसंत? अरे, ताईनं मला तर गावाच्या बाहेरूनच हाकलून दिलं. तू सांग ना जवळ बायले, मला लग्न लावून द्या.
बरं बरं, आताच सांगतो मी त्याइले.
रुको जरा, सबर करो.
अहो, तुमचं लग्न झालं तर तुम्हाला काय सगळ्या जगाचं लग्न झालं काय? माझ्या भावासाठी एखादी पोरगी पाहणं.
अव तर मग आता काय गावोगावी भोंगा घेऊन फिरू? हाय का रे भो लग्नाची पोरगी, हाय का रे भो लग्नाची पोरगी, असं कल्ला करत? अव तू या भावासाठी दहा पुऱ्याच्या बापाला विचारलं मी ना, पण एक म्हणते वीस एकर शेती पाहिजे, एक म्हणते सरकारी नोकरी पाहिजे, एक म्हणते बंगला पाहिजे, एक म्हणते कार पाहिजे. अव अशा अशा अपेक्षा आहेत त्याच्या. आता तर फक्त तुझ्या भावासाठी एकच उपाय आहे.
कोणता उपाय आहे तो?
चाल, तुला सांगतो. हे आहे आपल्या अमरावतीचं आस्था मॅरेज ब्युरो. येथे तुझ्या भावासाठीच नाही तर प्रत्येकासाठी मिळणार मनपसंत जोडीदार. येथे जातीय व आंतरजातीय योग्य जोडीदार मिळेल. येथे गरीब, विधवा आणि घटस्फोटित मुलींच्या लग्नाला संस्था मदत करते.
तर वाट कसली बघताय? मी तर माझ्या भावाचं रजिस्ट्रेशन आस्था मॅरेज ब्युरो अमरावती येथे केलेलं आहे. आणि हो, खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मुलीसाठी नोंदणी फ्री आहे. यांचा पत्ता आहे श्री साई जिमच्या बाजूला, पोटे टाउनशिप जवळ, कटोरा रोड, अमरावती.